ST कर्मचाऱ्यांचा फक्त 56%च पगार झालेला आहे. त्यामुळं उद्या बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध संघटना ज्या आहेत ते निदर्शने करणार आहेत आणि यावरून त्यांच्या काय कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या जी संघटना बीडमध्ये आहे त्या संघटनेचे कर्मचाऱ्यांसोबत चर्चा देखील केली आहे, मात्र ते सध्या बोलायला तयार नाहीत. पण उद्या 12च्या दरम्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करणार आहेत. मात्र त्या दरम्यान त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. दादा, काही प्रवासी देखील माझ्यासोबत आहेत. 56%च पगार झालेला आहे कर्मचाऱ्यांचा, उद्या निदर्शने करणार आहेत, काय प्रतिक्रिया असणार आहेत?
प्रत्येक अशी आहे की ST महामंडळाला सध्या परवडत नाही. हे फुकट हाफ लोक जे चालू केलेत याच्यामुळं म्हातारे माणसाचे खिसे पाकिटमार, फुकटमध्ये शेतकऱ्याला भाव नाही, काही नाही. हे नुसतं हिंडाला गाड्या सोडल्यात, पण हे घातक आहे. तुम्ही शेतीमालाला भाव द्या आमच्या, तर आम्हाला परवडत आहे. हे फुकट हाफ बंद करून टाकावं.
आता याच्यामध्ये परत तिकिटामध्ये कालच्या 2-3 महिन्यामध्ये देखील वाढ झालेली आहे, त्यावरून काय वाटतं?
वाढ वाढ केली.
आणि दुसरीकडे वाढ होऊन देखील पूर्ण पगार जे आहे ते या कर्मचाऱ्यांचा होत नाही.
अहो साहेब, ते सारे वाढ झाले तर शेतकऱ्याला आणि आमच्या खिशाला झळ बसती, ते परवडत सुद्धा नाही प्रवास. पण ह्या फुकट हाफमुळं जे नगदी तिकीटवाले हे माणसं उभा आणि फुकटे गाडीवर बसलेले असतात, एका एका गाडीत 100-100 110 लोक असतात, यांना RTO ऑफिससुद्धा RTO सुद्धा गाड्या चेक करत नाहीत. दुसऱ्याचे वाहनं RTO check करतं पण ST महामंडळाला चेक करत नाही. एवढीच विनंती आहे, नियमाने गाड्या चालवा आणि फुल तिकीट घ्या सारे, कोणालाही हाफ फुकट करू नका, हे सारं बंद करा अर्जंट, एवढीच आमची इच्छा आहे.
तसं जर झालं तरच हे पगार व्यवस्थित होतील.
व्यवस्थित होतील, हो व्यवस्थित होतील. नाही ते पगाराला सुद्धा घाटा आहे. ST ड्रायव्हरला कंडक्टरला सुद्धा काही परवडत नाही. प्रत्येक म्हाताऱ्याला समजून सांगायला लागतं काय कुठं गाडी चालली काय. प्रत्येक तोंडवाजाची बारी झाली ST driver कंडक्टरची, फार परेशानी चालली सध्या.
दादा, तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? खरं पाहिलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया उद्या कर्मचाऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने आंदोलन असणार आहे. मात्र त्या दरम्यान नेमकं काय प्रतिक्रिया असणार आहेत? महागाई पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि या दरम्यान आलेल्या प्रवाशांच्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन सूर्य दुजबडिया, बीड.